जयशंकर मित्रांनो, आत्ताच आपला एक जस्ट रॅटचा कॉल सक्सेसफुल झाला. तो कॉल करत असतानाच आपल्याला आणखीन एक कॉल पडला होता, संजीवनी कॉलेजजवळ एका घरामध्ये अजगराचं पिल्लू आहे म्हणून. पण ते अजगराचं पिल्लू नसून आणि आपल्या भागात अजगर जातीचा साप भेटतच नाही आहे, त्यांचा गैरसमज आहे. तो Russell wiper असणार आहे असा माझा तरी अंदाज आहे. चला तर आपण जाऊन पाहूया की साप कोणता आहे तो. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच साप कोणता आहे तो. हा, द्या ना. कुठे? तर मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं ना, तो अजगराचं पिल्लू नसून Russell वायपरचा साप असणार आहे. तोच आहे Russell wiper. Highly venomous आहे आपल्या इथला. खूप छोटासा आहे बिलकुल. खूपच म्हणजे खूपच जास्त ॲग्रेसिव्ह आहे हा. छोटासा साप आहे, पण हा जरी चावला आत्ता जर आपल्याला, एका एका बाईटमध्ये मॅक्झिमम 3 ते 4 माणसं मरू शकतात. बाटली घ्या ना दादा. छोटासा आहे, त्याला अजगराचं पिल्लू म्हणून पकडण्याचा खूप जण ट्राय करतात, पण हे अजगराचं पिल्लू नसून हायली वेनमस Russell wiper जातीचा साप आहे. आपल्या इकडे याला फरड असंही म्हणतात. खूप छोटा आहे, पण खूपच जास्त ॲग्रेसिव्ह आहे. बेबी असल्यामुळे मी त्याला हात वगैरे काहीच लावायचा ट्राय करतो नाही. बेबी साप खूपच जास्त छोटासा आहे, खूपच जास्त ॲग्रेसिव्ह आहे.
कोणतं आहे ते?
Russell wiper आहे. आपल्या इकडे याला फरड पण म्हणतात. फरड असंही फरड म्हणतात आपल्या इकडे याला. एक मला उदबत्ती लावून भेटेल का? एक उदबत्ती लावून द्या ना वेजा पडण्यासाठी.
अजगर नाही ना?
अजगर नाहीये, Russell wiper आहे. ओळखायचं जर म्हटलं तर अजगराचं तोंड कधी त्रिकोणी येत नाही, तोंड लंबगोल येत नाही. तुम्ही तोंडाचा शेप बघा, त्रिकोणी शेप आहे पूर्ण. आणि आपल्या इकडे अजगर जातीचा साप भेटतच नाही. फक्त आपल्या इथे एक वेळेस आला होता, तो पण बांबूच्या गाडीत आला होता. तो चुकून आला होता, तो पण बेबीच होता.
कोकणातून बांबू आपल्या इकडे येतात ना, त्या गाडीत फक्त एकदा आला होता.
अच्छा, कोकणात
हा, कोकणात. आपल्या इकडे अजगराचं पर्यावरण नाही आहे ना, अजगर आपल्या इथे भेटत पण नाही.
हा, हा.
हा साप Russell wiper आहे. याला छोटासा असल्यामुळे आणि करून कसं वाटतं, हे खाल्लं, तुम्ही म्हणलात ना खाल्लं होतं काही, खाल्लं वगैरे नाहीये, त्याचा बॉडी शेपच तसा आहे.
काहीतरी खाल्लं.
सायलेंट राहते ते.
हा, जोपर्यंत त्याला तुमच्यापासून धोका वाटत नाही.
Russell wiper.
तो पण व्हायलंट होत नाही.
म्हणजे?
सापाचं नाव?
घोणस म्हणते मराठीमध्ये.
हा, हा, घोणस.
घोणस. आपल्या इकडे फरड म्हणतात ना.
हा, फरड, फरड. आणि हे फुकल्यानंतर असं
ते म्हातारा माणसं वगैरे नाही, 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 ते हा, ते म्हणते ते अफवा आहे.
हा.
फुकत वगैरे नाहीये तो साप.
हा.
त्या सापाची चावायची स्पीड आहे 1 मायक्रो सेकंद.
हा, हा.
तेवढ्या वेळात आपल्या डोळ्याची, त्यातला त्यापेक्षाही कमी वेळ लागतो त्याला चावण्यासाठी. ते तुम्हाला दिसलं नाही आणि तो आवाज करत चावतोय. हा जो आवाज आहे ना त्याचा, हा असा आवाज करत चावतोय कंटिन्यू साप.
हा. हा, हा.
आणि तुम्हाला दिसलं नाही, तुम्ही काय म्हणणार आहात? बाबा चावला नाही, आपल्याला फुकलंय.
आवाज यायलाय.
पण तेवढ्या वेळात तो चावून वापस जागेवर गेलेला असतो.
अच्छा.
तुम्ही कसले
आवाज करतो ना तो.
आवाज करत चावतो तो.
आवाज करून चावतो तो.
ते ओळखू पण येत नाही चावलेलं.
हा, ते काय फुसफुस आवाज.
तो आवाज करत चावतो ना, आपल्या डोळ्याला तेवढं एवढा फास्ट चावतोय की आपल्या डोळ्याला दिसत नाही ते. आणि त्यामुळे तुम्हाला दिसलं ना, तुम्ही काय म्हणणार बाबा चावला नाही ह्याने मला, फुकल्यामुळेच झालं काय की. पण हा फुकत वगैरे नाही. फुकत असतं तर आम्ही हातच लावला नसतं ना ह्याला. हा साप जर फुकल्यावर चढत असतो.
फुगतो ना तो, फुगत नाही.
चावाय श्वास घेत तो फक्त सांगतो की बाबा माझ्यापासून लांब राहा म्हणून.
तो श्वास घेतो तो.
तो वॉर्निंग देतो आपल्याला. बाकी काही नाही.
हॅलो सर, यायचंय का सेंटरवर? बरोबर, मला फक्त सेंटरवर गेले सांग, मी येते नंबर टाकायला.
बोलायचं ते.
हो. हा, पोचले आपण. माय, कसलं फिरायला ते
हा ना, बरं, हे माचीस.
काय?
बघितलं?
ते म्हणते तिकडून आला.
तुम्ही हे आम्हाला कळत नसतं या भिंतीवर.
बरं झालं साहेब होते म्हणून काहीतरी यंत्रणा तर लागली, नाही तर काय कोणच नसते साहेब दुपारी.
हो ना.
कोण सुद्धा नाही.
नाही, ते हे मारायचं म्हणून म्हटलं, नाही मारायचं नाही ते. ते मारून पाप काय घ्यायचं.
मारणं पण सोपं नव्हतं त्याला.